नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण अनुपभाई अग्रवाल यांच्या ऑफिसमध्ये आहे, आमदारांच्या ऑफिसमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अ, माझ्या पाठीमागे या महिला आहेत. या ठिकाणी भांडे घेण्यासाठी या महिलांची लाईन या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते देखील अ, ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अ, या ठिकाणी जे महिलांना अ, भांडे मिळतात. दीदी, क्या कहेंगे, आपको क्या लेने आए हो आप?
भांडे.
भांडे. कहाँ से हो आप?
आझाद नगर.
आझाद नगर. आझाद नगर परिसरातील काही महिला देखील या ठिकाणी भांडे घेण्यासाठी आल्या. दीदी, काय सांगणार, कुठनं आलात आपण?
धुळ्याहून आलेली मी, रामनगर अभय कॉलेज.
दीदी, आप कहाँ से आए हो?
आजाद नगर.
आजाद नगर. आमदार साहब अ, सारे लोगों के लिए ये कर रहे हैं. आपको आपके वहाँ कौन सी कौन सी योजना का लाभ मिला है?
कौन सी योजना का लाभ? अभी ये पहले ही लाभ मिल रहा हमको, लाड़की बहन योजना और ये बर- बर्तन का.
लाडकी लाडकी बहीण योजना असो, बर्तनाचा योजना असो, आमदारांच्या माध्यमातून हिंदू मुसलमान सर्वांसाठी ही व्यासपीठ खुले आहे. दादा, क्या कहेंगे, आप यहाँ कितने टाइम से खड़े हो?
एक घंटा.
एक घंटे. कहाँ से हो आप?
हजार खोली.
आजाद. यहाँ बर्तन आपको मिलता है? कितना समय लगा आपको?
एक घंटा लगा.
एक घंटा. कागज पत्र वगैरह सब है?
हाँ.
क्या कहेंगे आमदार साहब के बारे में?
अच्छा कार्य.
अच्छा काम, चांगलं काम करण्यात येत आहे असं देखील यांचं ह्या म्हणणं या ठिकाणी म्हणणं आहे. आपल्या सोबत या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे पूर्ण पेठ्या या ठिकाणी नियमाप्रमाणे वाटप वाटप करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगणार, अ, या ठिकाणी पवार साहेब आहे. दादा, काय सांगणार तुम्ही या ठिकाणी अ, भांडे वाटपसाठी हे कार्यक्रम करत, काय सांगणार?
मागील पहिले आपला धुळे शहराचे आमदार दुसरे होते, समजून घ्या, एक्स वाय समजून. पण आज जेव्हापासून अनुप भैया अग्रवाल आमदार झाले, त्यापर्यंत ते लाडकी बहीण योजना सम- असो का त्यांनी लाडका कामगार योजना समजून घ्यायला सगळं कामगारांना ते वारकुंडाने वाटत होते. त्यानंतर लोकांना रात्र रात्रभर थांबावं लागत होते. भैया साहेबांच्या लक्षात आले नाही, आपला शहराचा प्रत्येक समाजाचा नागरिक असो, कामगार असो, त्यांना आपण आपल्या छताखाली कामगार योजना राबवू. त्या राबण्या न- नंतर त्यांनी इथंच भांड्याचा अधिकारी वर्ग, कामगारांचे सगळं टीम रोज प्रत्येक पाचशे लोकांना भांड्याचा किट आपण वाटतोय. त्यांना थंड बसण्याची जागा आहे, कूलर आहे, थंड पाण्याचे जार जार ठेवलंय, सुख सुविधा. आमदार असो तो भैया साहेब सारखा प्रत्येक वेळेस कामात धावून येणारा आमदार आहे धर्मयोद्धा.
तुम्ही बघू शकता, पाचशेहून अधिक लोकांना या ठिकाणी अ, वाटप करण्यात आले आणि आणखी भरपूर या ठिकाणी लाईन आहेत जे एक दीड तासापासून हे लोक या ठिकाणी अ, भांडे वाटपाचा कार्यक्रम येतात. पुढील देखील आपण कुठनं आलात?
रामनगर अभय कॉलेज.
किती वेळापासून आपण या ठिकाणी उभे आहे?
आम्ही आता दोन तासापासून उभे आहे इथे.
काय सांगणार, अनुपभाई अग्रवाल जे आमदार साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम आहे, काय सांग, याच्या अगोदर काय तुम्ही जे भांडे मिळवण्यासाठी अ, वेळ लागत होता का तुम्हाला?
हो, आधी खूप दिवस दिवस वाया जात होता. आता लवकरच भेटण्यात चांगलं हे झालं, इथे चांगली सुविधा आहे.
आत- अ, आतापर्यंत किती अ?
चांगल्या वेळ कमी वेळात भेटलं, कमी वेळात ना हे झालं आता.
लाडकी बहीण योजनेचा
हो, लाडकी बहीण योजना चालू आहे ना.
ते देखील चालू आहे. या ठिकाणी सांगणार, आपण कुठून आलात?
संगमा चौक, रामनगर.
संगम रामनगर. काय क- ह्या ठिकाणी कुठली योजना आहे? बांधकाम योजना आहे, कोणाच्या अंडरमध्ये चालतो?
अनुप भैया अग्रवाल, अनुप भैया अग्रवाल, अनुप भैया अग्रवाल.
जोरात बोला. अग्रवाल. काय उशीर लागला काय योजनेला?
नाही नाही.
आणि भांडे अजून अ, लाडकी बहीणच्या संदर्भात काय सांगणार?
खूप चांगली योजना आहे म्हणजे.
हम ग्यारह बजे सवेरे आए थे इधर और फॉर्म जमा करके गए थे मैडम के पास. उन्होंने बताया था क्या दो डेढ़ बजे के बीच में आओ और आपका भांडा लेकर जाओ.
आता या ठिकाणी अ, कोणाच्या अंडरमध्ये मिळाले तुम्हाला भांडे?
दादांच्या.
कोण?
अनुप दादा.
अनुप भाई अग्रवाल.
हा, हो.
काय सांगणार, नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे, काय सांगणार वाढदिवसानिमित्त काय सांगणार?
अं, शुभेच्छा.
शुभेच्छा. आपण कुठली योजना आहे? या ठिकाणी असंख्य महिला या ठिकाणी आता आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. नेमकं हे जी योजना आहे ही कुठली योजना आहे, काय सांगणार?
आज देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा माध्यमातून माननीय अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाने, माननीय आपले द- जिल्ह्याचे अध्यक्ष अंबडकर भाऊ भाजपचे, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही बांधकाम कामगारांना रोज पन्नास लोकांना बांधकाम कामगार प्रशिक्षण देतोय. शासकीय योजना आहे, फक्त आपला कामगार इथे तिथे फिरत होता. आपण एकाच छताखाली शासकीय योजना करतोय. त्यांना बेचाळीसशे रुपये अकाउंटला येणार आहे. महाराष्ट्र शासनाचं त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे यापुढे. हा खरा कामगार आहे का नाही तो चाचपणी चालू आहे शा- शासनाची. कारण काय, बोगस कामगार फार प्रमाणे घुसून गेले. एजंटगिरी धुळे शहरात बहुत जोरात चालू आहे. एजंटगिरीला आळा बसण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते पुढे आले. मग खरे जे कामगार आहे त्यांना आम्ही न्याय मिळवून देतो या माध्यमातून.
अ, कुठून आलात?
चितोड नाका.
चितोना. कुठली योजनेच्या संदर्भात आहे?
बांधकाम कामगार.
बांधकाम बांधकाम कामगाराच्या संदर्भामध्ये काही महिला या ठिकाणी उपस्थित आहे. अ, काही काय सांगणार, अ, किती वेळ झालाय तुम्हाला इथे?
आम्ही सकाळचे दहा वाजेपासून आलोय.
अ,
आता ब- बहुतेक दोन अडीचचा सुमार झाला.
ताई, अ, या ठिकाणी जे अ, योजना राबवत आहे कोणाच्या माध्यमातून आहे?
अनुप अग्रवाल.
काय सांगणार लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात?
लाडकी बहिणीच्या संदर्भात तसं नाही सर, पण हे बांधकामच्या विरोधात चाललंय आमचं सगळं बांधकाम योजनेकरता. हम्म.
बांधकाम विभागाची योजना आहे, त्यांच्या अंतर्गत अ, या ठिकाणी लाईन लागली. तर ते काय सांगणार, तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, अ, लाडकी बहीण योजना मिळाली का?
हो, मिळाली ना.
आता कुठल्या योजनेसाठी आपण या ठिकाणी उभा आहोत?
बांधकाम.
बांधकाम.
हा.
किती वेळ झाला? बघू शकतात या ठिकाणी जे भांडे वाटप या ठिकाणी ठेवण्यात आले आणि या ठिकाणी अनुपभाई अग्रवाल यांचे ह्या ठिकाणी ऑफिस आहे आणि सर्वांना न्याय या ऑफिस मधून मिळत आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, डी चोवीस तास पेरणी चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.